नमस्कार, आज आपण कोकणातल्या पद्धतीने मुळ्याची भाजी करणार आहोत. मुळ्यामध्ये फायबर हे खूप जास्त प्रमाणात असतं आणि ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी ही भाजी नक्की खावी. मी दोन जुडी मुळ्याची भाजी घेतलेली आहे. आपल्याला हा मुळा सगळा नाही घ्यायचा, याच्यातला तीन चार मुळे आपण घ्यायचे, सोलून घ्यायचे आणि भाजीला स्वच्छ धुवून कापून घेऊया बारीक. तर बघा, भाजीला स्वच्छ धुवून मी असं बारीक चिरून घेतलं आहे. आता आपण यामध्ये मीठ चोळून घ्यायचं आहे. तर आपण आधी मीठ टाकून घेऊया आणि भाजीला मीठ चांगलं चोळायचं आहे, म्हणजे त्याला पाणी सुटेल. भाजीला मीठ चोळायचं कारण हे आहे की भाजीमध्ये थोडंसं उग्रपणा असतो, तो सुद्धा ह्याला चोळून जे पाणी निघतं त्यासोबत निघून जाणार. आणि भाजीमध्ये थोडंसं एक असं कसूसारखं असतं, तर ते आपण जर असं नाही चोळलं तर आपल्या घशाला ते टोचल्यासारखं होतं खाताना. तर बघा, भाजीला मीठ चोळल्यानंतर त्याची जी क्वांटिटी होती ती आता जरी खूप जास्त वाटत असेल तरी थोड्या वेळाने त्याचं जसं जसं पाणी सुटेल त्याची क्वांटिटी कमी होत जाईल. आता आपण ह्याला असं मीठ चोळून थोडं दहा पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत भाजीची बाकीची तयारी करून घेऊया. इतर साहित्य बघून घेऊया. आणि आपण तर इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत. आपल्याला तिखट हवे तसं आपण मिरची घेतली, मी मिरची उभी चिरून घेतली आहे. मीठ थोडंसं लागणार आहे आणि ही चण्याची डाळ आहे, ही मी चार तास आधी पाण्यात भिजत टाकलेली होती. दोन ते तीन चमचे तेल लागणार आहे आणि किसलेला ओला नारळ. आता जी मुळ्याची भाजी होती त्याला बघा एका साईडला मी केलं तर ह्याला बघा किती पाणी सुटलं आहे आता. आता आपण एक भांडं घ्यायचं आहे आणि ही जी भाजी आहे ह्याला दोन्ही हातामधून असं पिळून घ्यायचं आहे. त्यातलं सगळं पाणी आपल्याला नितळायचं आहे, काढून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे मी सगळी भाजी जी आहे ती अशी एकदा नितळून घेतली आहे पिळून. त्या भाजीला मी परत एकदा परातीमध्ये घेतलं आहे आणि थोडंसं पाणी त्यावर मी शिंपडलं आहे. थोडंसं त्याला आपल्याला पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे आणि पुन्हा प्रोसेस जी आधी केली त्याला पुन्हा एकदा आपल्याला पिळून घ्यायचं आहे चांगलं. म्हणजे ह्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही ठेवायचं आहे, अगदी सुकी असली पाहिजे भाजी. तर दोन्ही हातामध्ये मी असं थोडं थोडं करून भाजीला पिळून घेणार आहे. त्याच्यात अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे. तर भाजीतलं सगळं मिठाचं पाणी आपण काढून घेतलं आहे आणि आता भाजी अगदी कोरडी झालेली आहे. तर आता कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल तापत ठेवलं आहे. तेल तापल्यावर यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि मिरच्या होत्या त्या टाकून घेऊन आपण थोडंसं परतवून घेऊया.
कांदा आपल्याला जास्त नाही परतवायचा आहे कारण भाजी आपल्याला कोरडी करायची आहे. आता आपण यामध्ये डाळ टाकून घेऊया. कांदा जरासा गुलाबी रंगावरच परतवून घ्यायचा आपल्याला. आता डाळ थोडीशी परतवून घेऊया. डाळ ऑलरेडी भिजवलेली आहे म्हणून ती थोडीशी सॉफ्ट आहेच. सोबतच आपण आता भाजीसुद्धा टाकून घ्यायची आहे यामध्ये. आणि भाजीला आपण चांगलं परतवून घेऊया यामध्ये. आता ह्याला आपण झाकण लावून थोडं चार पाच मिनिटासाठी वाफवून घेऊया. आता आपण झाकण काढून चेक करूया. थोडीशी भाजीला आपण परतवून घेऊया. ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची, यामध्ये अजिबात पाणी नाही टाकायचं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त नाही टाकायचं आहे कारण मगाशी भाजी आपण ऑलरेडी मिठामध्ये चोळून घेतली होती, तर भाजीला थोडंसं मीठ ऑलरेडी आहे म्हणून मीठ आधी चव घेऊनच मीठ टाका, नाहीतर मीठ जास्त होऊ शकतं, भाजी खारट होऊ शकते. थोडंसं परतवून आता आपण पुन्हा एकदा झाकण लावून ह्याला वाफवून घेऊया. तर झाकण काढून आता चेक करूया. ह्यातली जर डाळ शिजेल म्हणजे आपली भाजी रेडी आहे, कारण डाळीला शिजायला थोडासा वेळ लागेल, ऑलरेडी ती भिजवलेली होती तरीसुद्धा. तर बघा आपली डाळ शिजली आहे आता चण्याची यामध्ये. आता आपण यामध्ये खिसलेला ओला नारळ जो होता तो टाकून घ्यायचा आहे. ओलं खोबरे टाकल्यावर आपल्याला गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून घ्यायची आहे आणि भाजी शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम जी होती ती एकदम लो ठेवायची आहे. तर अगदी कोकणी पद्धतीने मुळ्याची भाजी जी आहे ती आपली आता रेडी टू सर्व आहे. आपण याला सर्व करून घेऊया. तरी मुळ्याची भाजी तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक आणि शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.